अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
माझे आवडते फूल गुलाब. आपल्या सभोवताली आपल्याला अनेक फुलांची झाडे पाहायला मिळतात. मोगरा, गुलाब, जास्वंद, चाफा, जाईजुई अशी रंगीबेरंगी फुलांची झाडे निसर्गाचे सौंदर्य वाढवतात. फुलांची सुंदरता आणि मनमोहक सुगंधामुळे आपले मन प्रसन्न होते. सर्व फुलांमध्ये गुलाब माझे आवडते फूल आहे. गुलाब हे एक कोमल फूल आहे. या फुलाची रचना सुंदर असल्यामुळे ते आकर्षक दिसते. गुलाबाचे फूल लाल, पिवळा, केशरी, पांढरा अशा विविध रंगांमध्ये आढळते. जगभरात गुलाबाच्या शंभरपेक्षा जास्त प्रजाती आढळतात. विविध प्रदेशात विविध रंगांचे गुलाब आढळतात. गुलाबाचे देशी, रानटी आणि कलमी असे तीन प्रकार आहेत. गुलाबाचे झाड काटेरी असते. गुलाबाची पाने हिरवी व टोकदार असतात. गुलाबाच्या झाडाला वर्षभर फुले येतात. पावसाळ्यात हिरव्या झाडावर गुलाबाची फुले बहरलेली दिसतात. गुलाब हे प्रेमाचे प्रतीक मानले जाते. पांढरे गुलाब हे शांतीचे प्रतीक मानले जाते, तर पिवळे गुलाब हे मैत्रीचे प्रतीक मानले जाते. अशा गुलाबाच्या रंगांनुसार फुलाला वेगळे महत्त्व आहे. गुलाबाचे फूल जितके सुंदर आहे तितका गुलाबाचा उपयोग भरपूर कार्यासाठी केला जातो. घरोघरी देवघरात देवाला गुलाब अर्पण केले जाते. घरात किंवा समारंभाच्या ठिकाणी सजावटीसाठी गुलाबाचा वापर केला जातो. लग्न समारंभामध्ये गुलाबाचे गुलदस्ते उपहार म्हणून दिले जातात. आपण आपले प्रेम गुलाब देऊन व्यक्त करतो. अनेक लहान मुली, स्त्रिया गुलाब आवडीने केसात माळतात. गुलाबापासून गुलकंद, गुलाबजल, सरबत इत्यादी गोष्टी बनवतात. गुलाब शीत असल्यामुळे मानवी शरीरात तापमान नियंत्रित ठेवण्याचे काम गुलाबजल करते. गुलाब हे सौंदर्याचे प्रतीकही मानले जाते. अनेक सौंदर्य प्रसाधने तयार करण्यासाठी गुलाब आवर्जून वापरतात. गुलाबाच्या पाकळ्याही आपण खाऊ शकतो. गुलाबाच्या सुंदरतेमुळे आणि सर्व गुणांमुळे गुलाबाला फुलांचा राजा म्हणले जाते. स्नेहाचे आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाणारे गुलाब माझे आवडते फूल आहे.